रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा।
ज्या सद्गुरुनाथांच्या कृपाआशीर्वादाने आपल्या या परिसरामध्ये भक्तीचा मळा बहराला आला, ज्यांनी सर्वस्वाचा त्याग केला, सद्गुरू उज्ज्वलानंद बाबांचं जन्मगाव महादेवाचा परिसर, तिथून 14 किलोमीटर अंतरावर छोट्याशा वस्तीचं गाव कारुंडे गाव. जन्मताच काही मी उद्धार पावेन काही कृपा करील नारायण या आशेनं बाबा शालेय जीवनामध्ये टॉप मोस्टला होते, परंतु पारमार्थिक आवडही महाराज तितकीच टॉपची होती. गुरुचरित्र ग्रंथ घ्यायचं, गंगापूरला चाललोय म्हणायचं आईला आणि बाबाला, अगं आई बाबा मी गाणगापूरला चाललोय पारायणाला. आता पारायणाला चाललोय म्हणल्यानंतर कोण थांब म्हणेल का? कोणी थांब म्हणत नाही मला. जा बाबा पण लवकर ये. ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीच्या ग्रंथाचं पारायण करण्यासाठी आळंदीला चाललोय, 3 दिवसात पारायण करतो आणि नंतर चौथ्या दिवशी येतो, जा बाबा. महादेवाच्या समोर नामचिंतनासाठी मी चाललोय, 2 तास बसून येतो, जा बाबा. बाबा त्या परिसरामध्ये तर साधना केलीच, पण बाबांना आपला उद्धार करायचा होता महाराज. कोणा काय कोणाच ठाऊक बाबांच्या मनामध्ये काय असेल. आपल्या या वाड्यांना वाट नव्हती महाराज. फुलदरवाडी असेल, मदारवाडी असेल, नवचंदवाडी असेल, महादेवपूर उर्फ जोगेवाडी असेल, वाटही नव्हती. पण त्या साधू महात्म्यांनी आपल्याला परमार्थाची वाट दाखवली. हे बाबांचं सर्वात मोठं योगदान आपल्यासाठी आहे महाराज. जिथं चालायला वाट नाही तिथं परमार्थाची वाट मात्र सुरळीत बाबांनी काढले महाराज. आताचे कीर्तनकार काय, तुम्ही जसं पॉकेट द्याल तसं कीर्तन चालतं. सर्वसामान्य आता कीर्तनाचं योगदान काय महाराज, पण त्या भागामध्ये असताना सुद्धा या भागात यावे, वाट नसताना सुद्धा महाराज परमार्थाची वाट काढत आणि त्याच वाटेनं आपल्याला घेऊन गेले महाराज. मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते. बाबांचं योगदान फार मोठं आहे. बाबांचं कौतुक, बाबांचं वर्णन कितीही केलं महाराज, कितीही केलं तर एक ना एक क्षण असा येतो तिथं वाणीला थांबावं लागतं.
तिथं डोळ्यांनी विश्रांती घ्यावंच लागेल. असो, ज्यांच्या कृपा आशीर्वादानं आजची सेवा सर्वांच्या वाट्याला प्राप्त झाली, कारण आजची कीर्तनरूपी सेवा एकट्याची नाही महाराज, आपल्या सर्वांची आहे. मी तर एक सामान्य जीव आहे, तुम्ही आणि मी काही वेगळा नाही. तुम्ही सर्वजण बेटावर येता, अचलबेटची सेवा करता. आपल्या गावात सद्गुरू उज्ज्वलानंद बाबांची सेवा आहे म्हणून आई वडिलांची सेवा करणं ही सुद्धा सद्गुरू उज्ज्वलानंद बाबांची सेवा केल्यासारखंच आहे महाराज. बाबांनी हे शिकवलं आपल्याला, बाबांनी हे शिकवलं आपल्याला. म्हणून आज सबंध परिसर आज बाबाला जाऊन एक तप होतोय आणि आपल्या या उत्सवाला सुद्धा जाऊन एक होऊन महाराज सुरुवात होऊन एक तपपूर्ती आहे, तपपूर्ती सोहळा आहे. ज्यांच्या कृपा आशीर्वादानं ही तपपूर्ती सोहळा उद्या कल्याण या उत्सवाची सांगता, आज जागराचे कीर्तनाची सेवा ज्यांच्या कृपा प्रसादाने आपल्या सर्वांच्या वाट्याला प्राप्त झाली, ते आदरणीय हरिभक्ती परायण पूजनीय वैराग्यमूर्ती सद्गुरू उज्ज्वलानंद बाबांच्या चरणारविंदी साष्टांग प्रणिपात, माझ्या आई वडिलांच्या चरणी साष्टांग दंडवत वैराग्यमूर्ती संत श्रेष्ठ मारुती बाबा कानेगावकर यांच्याही चरणी साष्टांग प्रणिपात. त्याचबरोबर आदरणीय हरिभक्ती परायण पूजनीय गुरुवर्य गुरुबाबा महाराज, आदरणीय हरिभक्ती परायण पूजनीय गुरुवर्य गहिनीनाथ महाराज यांच्याही चरणी साष्टांग प्रणिपात. त्याचबरोबर कर्नाटक भागामध्ये ज्यांचं पारमार्थिक क्षेत्रामध्ये अतिशय फार मोठं वलय आहे, त्यांची भक्तीही मोठी आहे, सामर्थ्यही मोठी आहे, लाखो जीवांना सन्मार्ग दाखवणारे आदरणीय हरिभक्तीपरायण डॉक्टर चन्नवीर शिवाचार्यजी स्वामी हरकुट यांच्याही चरणी साष्टांग प्रणिपात. त्याचबरोबर समस्त ग्रामस्थ मंडळी सर्वांच्या चरणी नतमस्तक. मृदंगवादक आदरणीय हरिभक्तीपरायण आमचे सिद्धू महाराज हडपत, आदरणीय हरिभक्तीपरायण शेलेकरे म्हणून जे खरं तर संप्रदायातले आज वाघ आहेत, बरेच सुभाष गुरुजी, गोविंद गुरुजी, हे शिवाजी पाटील बरेच जण म्हणतात आता शिवाजी पाटलांच ताकद नाही हो, शेलेकरेसाठी ताकद नाही. पण वाघ म्हातारा जरी झाला तरी महाराज डरकाळी फोडायचं कधी कम करतो का? तसं शिवाजी पाटलांची कमी आहे, खूप पाठांतर आहे. जसं असेल तसं त्या गावामध्ये राहण्याची सवय आहे. शिवाजी पाटील आहेत आदरणीय हरिभक्तीपरायण आमचे बेटावर सातत्याने पौर्णिमेची सेवा असेल, बाबांच्या हयातीतील आणि बाबांच्या नंतर ही सगळी जी मंडळी आहे, ही सर्व मंडळी पौर्णिमा असो कोणताही कार्यक्रम असो, वैयक्तिक फोन सुद्धा करायची गरज नाही, वैयक्तिक व्हॉट्सअपही करायची गरज नाही. मग त्यांना माहीतच दत्त जयंती बेटावर कार्यक्रम, पौर्णिमा कार्यक्रम, गुरुवार कार्यक्रम, सगळ्या कार्यक्रमाला हजर राहणारी मंडळी आदरणीय हरिभक्तीपरायण दामाजी महाराज चव्हाण आहेत, आदरणीय हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर पाटील आहेत, आदरणीय हरिभक्तीपरायण गंगाराम गुरुजी आहेत, आमचे मदारवाडीचे पाटील महाराज आहेत, हार्मोन आमचे मृदंगवादक, माणूस छोटा आहे पण कला मात्र मृदंगाची बरी आहे. मला वाटलं सिद्धू महाराज एकटेच आहेत का काय. छान महाराज, वय छोटा आहे पण मृदंगाची थाप मात्र मोठी आहे महाराज. महाराज तुमचं नाव? नागेश महाराज. वा. आदरणीय हरिभक्तीपरायण शाहू महाराज आहेत, आदरणीय हरिभक्तीपरायण आमचे पंढरी महाराज आहेत, दशरथ महाराज आहेत, आमचे जगदावाडीचे पिंटू महाराज आहेत, त्याचबरोबर आदरणीय हरिभक्तीपरायण आमचे उरकीचे ब्रह्माजी महाराज आहेत, हंद्राची भजनी मंडळ आहे, उजळमची भजनी मंडळ आहे, जोगेवाडी भजनी मंडळ आहे, फुलदरवाडी आहे, मदारवाडी आहे, नवचंदवाडी आहे, तसेच हार्मोनियमवाद आदरणीय हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर माऊली महाराज बरमदे आहेत. आज समस्त परिसरातून आले सर्व भक्तगण आहेत. सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. तुम्ही माझ्यासाठी माझे सद्गुरू उज्ज्वलानंद बाबाच आहात, म्हणून तुम्हा सर्वांच्या चरणी साष्टांग प्रणिपात घालून सेवेला सुरुवात करतो. मस्तकही पायावरी,
मस्तक पायावरे,
काही पायावरी,
मस्तक पायावरे, या वारकरी संताच्या, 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 या वारकरी संत.
या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या,
हे मस्तक आहे पायावर, या वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या. मस्तक आहे पायावर, या वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या.
हो महाराज, सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा सुंदर असा ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधीला साक्ष ठेवून ज्ञानोबारायांकडे पाहत, माऊलींना पाहत पाहत तुकोबारायांनी या अभंगाची रचना केली महाराज. आता तुकोबारायांना या अभंगात काय म्हणायला पाहिजे होतं, काय म्हणावं असं वाटत असेल, त्यांची इच्छा काय असेल, त्यांचा भावार्थ या अभंगामध्ये काय असेल, हे जगद्गुरु तुकोबारायांनाच माहीत महाराज. माझ्यासारख्या सामान्य जीवांना काय करणार आहे? कारण त्यावेळेस तुकाराम महाराजांची कीर्तन, आजची कीर्तन जमीन आसमानचं अंतर आहे. त्यावेळेस जगद्गुरु तुकोबारायांचं कीर्तन आणि आजच्या कुठंतरी चहा पिऊन दूध पिऊन खीर खायला येऊन कीर्तनाची सेवा करणारा हरी गुरुजी याचं कीर्तन महाराज जमीन आसमानचं अंतर आहे महाराज. त्यावेळच्या कीर्तनामध्ये मेलेले माणसं, कीर्तनामध्ये मेलेले जरी माणसं असतील महाराज, विठ्ठल विठ्ठल म्हणल्यानंतर ते जिवंत व्हायचे. म्हणजे कीर्तनात पूर्वीच्या मेलेले माणसं जिवंत होत होते, आत्ताच्या कीर्तनात जिवंत असलेले असं काही होणार नाही.
ज्ञानोबरायांकडे पाहत महाराज सर्व साधकाचे माईबाप आहेत. जनाबाईच्या शब्दात ज्ञानाचे सागर आहेत. तुकोबारायांच्या शब्दामध्ये महाविष्णूचा अवतार आहे. आणि अशा अवतारी पुरुषाकडे कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा ज्ञानोबारायांकडे तुकोबाराय पाहतात महाराज. आणि पाहत पाहत तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणास
संत संगयाचा वास सर्व काळ, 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 संत संगयाचा वास सर्व काळ. संजला सकाळ मूर्ती म्हणता, संजला सकाळ मूर्ती म्हणता, घालून या आवगा बाहेर, घालून या आवगा बाहेर. संचला सकाळ मूर्ती म्हणता, संचला सकाळ मूर्ती म्हणता, हबतीला ताये आवगा बाहेर, हबतीला ताये आवगा बाहेर. संत संगयाचा वास सर्व काळ, संचला सकळ मूर्ती म्हणता, संचला सकळ मूर्ती म्हणते, संचला सकळ मूर्ती म्हणते. संत संगयाचा वास सर्व काळ, संचला सकळ मूर्ती म्हणता, संचला सकळ मूर्ती म्हणते, संचला सकळ मूर्ती म्हणते.
हा, भगवंताचं वास्तव्य दीर्घकाळ नव्हे कायमस्वरूपी कुठं आहे? संत संगे याचा म्हणजे देवाचा वास सर्व काळ संचला सकळ मूर्तिमंत. भगवंताचा वास दीर्घकाळ संतांच्या सहवासात राहतो महाराज. लक्षात घ्या, ज्ञानोबारायांकडे पाहतात, ज्ञानोबारायांकडे पाहत तुकोबाराय म्हणतात, देवा तुम्ही यांच्या संगतीत राहता. आज माऊलीचा समाधी सोहळा आहे.
संतांचं जाणं सुद्धा महाराज आज संजीवन समाधीवर लाखो वारकऱ्यांनी महाराज आपले मस्तक ठेवलेलं आहे महाराज. माऊली आलोय तुमच्या भेटीला. पंचमहाभूत जे आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, त्यांना त्यांना देऊन महाराज शुद्ध चैतन्य जे वास करतं आज, ते म्हणजे ज्ञानोबारायांची संजीवन समाधी आहे. आपलंही गाव आहे, आपल्याही गावामध्ये समाधी आहेत. आपण त्याला मोजक्या भाषेमध्ये आदर असेल तर आमच्या आजोबाची समाधी आहे म्हणतो, आमच्या पणजीची समाधी आहे आपण म्हणतो. वाटानं जाणारे येणारे लोक म्हणतात, अरे ते त्याच्या थडगाय रे म्हणतात. एक दोन पिढ्या संपल्या तर ते थडग कुणाचाही माहित नाही. भावाभावाच्या वाटण्या जर झाल्या, ते थडग जर अडचण करत असेल ट्रॅक्टर फिरवायला, तर ते थडगही कल्लावत निघून पडतं महाराज. पण आळंदी गाव विशेष आहे. आपलं गाव सामान्य गाव आहे. आपल्या गावामध्ये द्वेष आहे, मत्सर आहे, पण ज्ञानोबारायांच्या गावामध्ये आज आनंद आहे. मग आळंदी हे गाव पुण्यभूमी गाव, दैवताचे नाव, दैवताचे नाव,
सिद्धेश्वर दैवताचे नाव, सिद्धेश्वर
दैवताचे नाव, दैवताचे नाव.
दैवताचे नाव. आळंदी हे नाव पुण्यभूमी गाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर. आळंदी गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.